Shiv Sena Thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण बघतोय की राज्यभरातून जे आहेत ते कार्यकर्ते, शिवसैनिक, पदाधिकारी Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री परिसरात आलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे काही प्रमुख पदाधिकारी, नेते मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. मला सांगा, Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आलेले आहात, काय भावना आहेत?
भावना हीच आहे की आमच्या सध्या जे काय राजकीय जे काही चालू आहे, आपल्याला माहिती आहे, सर्व घाणेरडं राजकारण चालू आहे. अशा वातावरणामध्ये उद्धव साहेबांनी जे पाऊल टाकलं आहे आणि आज महाराष्ट्रात आनंद वातावरण आहे. आज Raj Thackeray स्वतः त्यांना भेटायला आले होते, तेव्हा हे उत्साहाचं आनंद वातावरण एवढ्या वर्षानंतर आज दिसायला बघायला मिळते, त्याचा सर्व महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमुळे माझ्या मनात खूप आनंद आहे. आणि त्यात उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य लाभू दे, कारण महाराष्ट्रामध्ये असं एक नेता आहे, नेतृत्व आहे की त्यात आज एका ठामपणे एका विचाराने पुढे चाललेलं आहे आणि अशा नेत्याला आम्ही एक शुभेच्छा द्यायला आलेलो आहे.
चाफ्याची फुलं वगैरे घेऊन आलेले आहेत.
आम्ही खास करून दरवर्षी माझ्या चाफ्याची फुलं असं की त्या चाफ्याचा सुगंध त्यांच्या आयुष्यामध्ये दररोज आहे आणि असंच शिवसैनिक जगात उत्साह होते अशी या मी
जसं तुम्ही उल्लेख केला की Raj Thackeray देखील मातोश्रीवरती आले, दीर्घकाळानंतर आले, Uddhav Thackeray शुभेच्छा दिलेल्या आहेत, कसं या सगळ्या भेटीकडे बघता?
ह्या भेटीकडे हाच की आज मराठी माणूस जो आत्ताच्या सध्या वातावरणात दुभंगला गेलेला आहे आणि आज जर कळत नाही नक्की काय करायचं कोणाला, पण तो एक मार्ग सापडला. आता ती एक शक्ती आता एक बरेच जशी बाजूला होती, दूर होती, ती एकत्र आलेली आहे आणि या शक्तीनुसार आज एक आशा निर्माण झालेली आहे सर्व जनतेला पण महाराष्ट्राच्या. आणि मला वाटतं या आशा नक्कीच चांगलं करून दाखवतील महाराष्ट्रामध्ये आणि एक नवीन वातावरण. आणि आता येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चित्र तुम्हाला दिसेल स्पष्टपणे. आणि आज मुंबईतून काही सर्व उद्योजक पळत चाललेले आहेत, जो अन्याय होतोय आणि हे तोडाफोडीचं आणि ट्रॅप काय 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 तर लोक नुसतं गोंधळून गेलेले आहे. आणि अशा गोंधळाच्या वातावरणामध्ये आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आज Raj Thackeray स्वतः प्रत्यक्ष भेटत असताना एक नवीन आशा निर्माण झाली आहे आणि मी त्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. उद्धव साहेब.
दोन्ही ठाकरे बंधूंनी असंच एकत्र राहिलं पाहिजे.
हा, साहजिकच आहे. आता एकत्र आले तर एकत्र राहणं आणि उद्धव साहेब सांगितलंच आहे की एकत्र आले तर एकत्र राहण्याचं आणि हेच वाक्य ते. आणि आम्हाला माहिती आहे की आज आम्ही एवढी वर्ष उद्धव साहेबांवरती आहे. उद्धव साहेबांनी एकदा भूमिका घेतली की ते ठामपणे, मग बाळासाहेबांचे शेवटी ते सुपुत्र आहेत, त्यामुळे तो तुम्हाला माहितीच आहे, एकदा करणार म्हणजे करणार. आणि आज मुंबईकरांना त्यांनी करून दाखवलेलं आहे, लक्षात ठेवा.
पण
बघा, ठाकरे ब्रँड राहिला नाही म्हणजे त्या लोकांना काय माहिती आहे ठाकरे ब्रँड आहे. आज तुम्ही 5 जुलैला बघितलेलं आहे की महाराष्ट्राचं वातावरण काय ते. आज बँड काय, स्वतः पदाधिकारी नाचतात काय, म्हणजे कुठेतरी एक इच्छा होती सर्वांच्या मनामध्ये की कुठे मध्ये एकत्र आले पाहिजेत म्हणजे, आणि ती इच्छा त्या दिवशी पूर्ण झाली सर्वांची आणि त्यामुळे नवीन वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हे वातावरण कोणी आता टीकाकार टीकाकार करत असणार, त्यांची काय आता हालत होणार तुम्ही तीच बघायला तुम्ही याच्यामध्ये असं थोडी.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. जर्नलिस्ट गौरव नाईक सर, मी Devendra कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.